एकाच मुद्द्यावर राजू भैया विधानसभेत जाणं गरजेचं आहे, कारण मराठ्यांचा परत हर्षवर्धन जाधव होता कामा नये.
तुम्ही जरांगे पाटलांची भेट घेतली, तुम्ही त्यांचं काही हे केलं का?
हो ना.
विचारून काम करताय का?
भैया सगळ्यात परीक्षेत पास झालेले आहेत. मनोज दादाच्या मराठा आरक्षण मुद्द्यावर पास झालेले आहेत. विकास.
नमस्कार, मी देवा चपटे, आपलं DC9 Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. मनोज जरांगे पाटील यांचे सहकारी नाथराव कदम यांच्यावर गंभीर आरोप केला होता. त्यानंतर आता मराठा आंदोलक उपोषणकर्ते पुष्पक देशमुख यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका होताना पाहायला मिळते. आपल्यासोबत स्वतः पुष्पक देशमुख आहेत. त्यांनी नुकतीच जरांगे पाटील यांची भेट घेतली. एकंदरीत ते कोणाचं काम करतायत थेट त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगसाल, तुमच्यावर मोठ्या प्रमाणात टीका होते, नाथराव कदमवर होते, कशामुळे टीका होते, तुम्ही कोणाचं काम करताय सध्या?
विषय काम करण्याचा नसतोच. विषय होता दादाचं जे आम्ही आता आंदोलनकारी माणसं आहोत, दादाच्या म्हणण्यावर, दादानं म्हणायच्या अगोदर आम्ही 3 वेळेस आमरण उपोषण केलंय. मी 5 दिवस, 6 दिवस, 9 दिवस समाजासाठी रस्त्यावर उपाशी राहिलेला माणूस आहे. 4 महिने साखळी उपोषणात घर बघितलं नाही, तिथंच झोपलो. आता दादाचा नवा विषय होता की गावगाव जाऊन नव्या सामूहिक आमरण उपोषणासाठी तुम्ही प्रयत्न करा. हा विषय नाथरावजीवर जी टीका होत आहे, काल परवा आपल्याला व्हायरल झाला तो व्हिडिओ, त्या व्हिडिओमध्ये मी नव्हतो.
आरोप केलाय त्यांच्यावर 50 लाख रुपये.
हा, आता त्या आरोपामध्ये आम्ही जोडल्या गेलो. ते पोस्टवर मी बघितलं, बऱ्याच जागी माझं नाव गवण्यात आलेलं आहे. पुष्पक देशमुख असेल, नाथरावजी असतील, हे प्रामाणिकपणे मनोजदादाचा संदेश गावगाव जाऊन नवीन आमरण उपोषण करते दादासोबत जे स्टेजवर राहणार आहेत त्यांची बांधणी करत होते आणि समाजामध्ये दादाची भूमिका सांगण्याचं नैतिक कर्तव्य आहे त्यांचं, ते करायलेत. भूमिका काय, दादा बाईट देत असताना वारंवार सांगत आहेत, पण होतोय काय की दादा बोललेली अर्धवट क्लिप आणि दादाचं एखादं बोलणं एखाद्या पक्षाला सोपं जाईल तितकीच क्लिप घेऊन व्हायरल कार्यकर्ते जोरात कार्यक्रम करत आहेत. मूळ दादाचा गाभा सांगण्याचा कुठल्याही सामान्य माणसा मराठ्यापर्यंत गाभा पोहोचला नाही. मग आपल्या TV9चे मी आभार मानतो की मला इतकंच सांगायचंय की दादाचा आदेश सुपडा सापचा, सुपडा सापचा, सुपडा सापचा जो विषय होतो तो काय, सुपडा साप मराठा आरक्षणासंदर्भात जे भूमिका घेतलेले नाहीत त्या सगळ्यांचा करा, हे दादाचा सगळ्यात पहिला संदेश आहे. यात कुठलाही विशिष्ट पक्ष नाही, उदाहरण महाविकास आघाडीही नाही, महायुतीही नाही, अपक्षही नाही. हा विषय असा आहे, जसं दादांनी सांगितलं सभागृहात 288 आमदार जातात, त्या 288 पैकी आमची बाजू कुणच मांडली नाही, म्हणून दादाचा रोष या 288 जणांवर आहे. पण या 88 मध्ये जे 4-5 आमदार मराठा आरक्षणासंदर्भात बोलले त्यांच्या बाबतीत पॉझिटिव्ह विचार होणं हे दादाचंही मत आहे. म्हणून त्यांनी सुपडा साप शब्द जे लावलाय ते आरक्षणाच्या भूमिकेच्या विरोधात असणाऱ्याचा सुपडा साफ करा, आरक्षणाच्या बाजूनं असणाराचा नाही. आणि म्हणजे जे आता जग जाहीर आहे, तुम्ही चॅनलवर सांगितले जे 4-5 आमदार बोललेले आहेत मराठा आणि सगळ्याला माहीत आहे, ते बाहेर होणं व्हायरल होणं जास्त गरजेचं आहे की मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण मिळण्यासाठी जे चारच आमदार बोलले त्यामध्ये वसमतचे विद्यमान आमदार राजूभाई नवघरे आहेत.
आरक्षणाच्या बाजूने कोण आहे?
आता यांचा सुपडा साफ होता कामा नये, शब्दाचा अर्धा अर्थ घेऊन राजूभाईच्या विरोधात भूमिका घेणं हे चूक आहे. आता मला फक्त दोनच गोष्टी तुम्हाला क्लिअर करायच्यात. दादाचा पहिला मेसेज आहे की विजयी होणाऱ्या उमेदवाराला एक गठ्ठा मतदान करा आणि तो आपल्या बाजूचा असला पाहिजे. याचा पुरावा वसमत विधानसभेमध्ये मी 3 वेळेस उपोषणाला बसलो, तिन्ही वेळेस मला कोणी भेटायला आलं नाही, विद्यमान आमदार आले नाही, आले दोन दोन वेळेस, पण जे जयप्रकाशजी दांडेगावकर साहेब आहेत आले नाही. तिसऱ्या वेळेस निवडणुकीचं पडघम वाजू लागल्यावर ते माणूस भेटायला आला आणि 6व्या दिवशी त्यांनी मला भेट घेते वेळेस विचारलं की कशी तब्येत काय, तर मी म्हणलो साहेब आम्ही तब्येतीसाठी बसलो नाहीत, आमची भूमिका आहे ती समजून घ्या. आणि त्यावेळेस माझ्या बाजूला एक रजिस्टर होतं, त्या रजिस्टरवर मी त्याला विचारलं की साहेब तुम्ही तुमची भूमिका इथं स्पष्ट करा, मराठ्याला ओबीसी मध्ये आरक्षण मिळालं पाहिजे की नाही. त्यावेळेस साहेबाचं एकच शब्द होतं, साहेब बघत असतील तर त्यालाही सांगायलो तुम्ही क्रिटिकल मॅटर आहात म्हणले, हे मॅटर इतकं सोपं नाही, क्रिटिकल मॅटर आहे. जो माणूस इथं आंदोलनकारी उपोषणकर्त्याला भेटायला आल्यावर इथंच मॅटर क्रिटिकल आहे म्हणते, ते उद्या विधानसभेत काय बोलणार आहे. आज जी टीका होती राजूभैया नवघरेवर की हा माणूस आम्हाला पटलाय हो, बऱ्याच व्हॉट्सअपवर बघितलं की कर्ण खूप चांगला होता पण दुर्योधनाच्या बाजूने होता, काय विषय असे वेगळे वेगळे करून भैयाला टार्गेट केले जाते. पण तो माणूस स्वतःच्या सत्तेत असताना स्वतःच्या मंत्र्याच्या नजरेत नजर घालून विचारते मराठ्यांना ओबीसी मध्येच आरक्षण पाहिजे. आणि मनोज दादावर SIT ज्यावेळेस नेमली त्यातला एकमेव महाराष्ट्रातला आमदार आहे की मनोज दादाच्या SITच्या विरोधात बोलला, बाकीच्या टेबल वाजवण्याचं काम केलं. आम्हाला हे टेबल वाजवणाराचा सुपडा साफ करायचा आहे, दादाच्या SIT वर बोलणाराचा करायचा नाही. हे दळणातले खड्यासारखं आपल्याला भैयाला ठेवायचं आहे, कारण उद्या जर अशी सीट पडली तर भविष्यात आज 4 बोललेत, उद्या 440 होणार नाहीत. मग दादाचा मानस इतकाच आहे की जास्तीत जास्त मराठा विषयावर, समाजावर, मराठा समाजाला ओबीसीत आरक्षण मिळण्याच्या बाजूने बोलणाऱ्याची संख्या ही सभागृहात वाढली पाहिजे. ही संख्या मग कुठल्याही पक्षातून येवो, ती बाजू मांडणारे आमदार आमचे मधात जाणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने एकाच मुद्द्यावर राजू भैया विधानसभेत जाणं गरजेचं आहे, कारण मराठ्यांचा परत हर्षवर्धन जाधव होता कामा नये. एवढी मी माझी भूमिका मांडू शकतो. या दोन आमदारातला कोण उजवा कोण डावा ही जनता ठरवल, पण मी माझं व्यक्तिगत मराठा सेवक मत म्हणून मांड, मी कोणावर मत लादत नाही, सगळी जनता हुशार आहे.
तुम्ही जरांगे पाटलांची भेट घेतली, तुम्ही त्यांचं काही हे केलं का?
हो ना,
विचारून काम करताय का?
आम्ही दादाला बोललो, स्पष्ट म्हणलं दादा वसमतची परिस्थिती अशी अशी आहे, सगळ्या उमेदवाराची माहिती दिली. दादानं त्यात not interest सारखं म्हणले, पण जे तुमच्या नजरेत, कारण प्रत्येक मतदारसंघात काय घडायले मला माहित नसते म्हणले, तुम्हाला इतकं पक्क माहित असणार आहे की कोण चांगलं आहे, जे तुमच्या नजरेत योग्य वाटेल ते तुम्ही निर्णय घ्या स्थानिक पातळीवर आणि उघड काम करा, आमच्या व्यक्तिगत पातळीवर ते म्हणलेत. आता हा व्यक्ती स्वातंत्र्याचा भाग म्हणून आम्ही आमचं काम करत, हा आदेश समजून आम्ही सांगणं ही चूक आहे की हा आदेश नाही, पण तुमच्या व्यक्तिगत पातळीवर जे तुमच्या हिताचं आहे, मराठा समाजाच्या बाजूने जे कोणी
तुम्हाला म्हणजे परमिशन दिली त्यांनी आमदार नवघरेंचं काम करू
मनोज दादा जरांगे यांनी नाव नाही घेतलं, जरी नाव जरी नाही घेतलं नवघरे साहेबाचं, पण आम्हाला फ्री हिट दिलेली आहे की जे समाजाची बाजू तुमच्या नजरेने योग्य पद्धतीने मांडते त्याची छाती ठोकून काम करा. आम्ही त्याच आधारावर राजूभाई नवघरे यांचं काम करत आहोत. ते आमच्या निकषात उतरलेत. दादानं नाव घेतलं नाही, चुकीचा संदेश जाता कामा नाही, पण एवढं सांगितलं, मराठा आरक्षणाच्या निष्क्रिय भूमिकेत जे कोणी असतील त्याला टप्प्यात घ्या किंवा मराठा आरक्षणाच्या विरोधात असतील त्याला टप्प्यात घ्या. आज भैया सगळ्यात परीक्षेत पास झालेले आहेत, मनोज दादाच्या मराठा आरक्षण मुद्द्यावर पास झालेले आहेत. विकास कामं सांगायला खूप जण आहेत आणि कामं झालीत, पण तो अजेंडा आमचा नाही. विकास कामं हे होत राहतील, पण 50-50 वर्षांना कायदे बदलत असतात आणि त्या कायद्यासाठी जी रसद असते ती आमदाराची संख्या असते. हे बहुमत होणं गरजेचं आहे. या बहुमतात बसण्यासाठी मराठा आरक्षणाच्या बाजूने बोलणाऱ्याची संख्या वाढवण्याचं आम्ही काम करणार आहोत आणि मराठा सेवक म्हणून आम्ही त्या भूमिकेत आहोत. राजू भैयाचं आम्ही उघड उघड करता येईल त्या पद्धतीनं काम करत आहोत.
नक्कीच आपण बघितलं असेल, हे होते मराठा बांधव. एकंदरीत यांनी काही दिवसापूर्वी उपोषण केले होते, आंदोलन केले होते आणि आता ते स्वतः मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन आलेत आणि एकंदरीत ते स्वतः आमदार राजू नवघरे यांचं काम करतायत असे देखील त्यांनी प्रतिक्रिया दिलेली पाहायला मिळते. Deva Chapte, DC9 Marathi news, Hatta, Vasmat.
DC9 Marathi news, बातमी तुमची, निर्भीडता आमची.